कुसगाव ते खालापूर हे साधारणतः 12 किलोमीटरच्या बोगद्याचं काम अंतिम टप्प्यात आले असून येथून जवळच खालापूरपर्यंत रस्ता हा बोगदा तयार होत आहे आणि ह्या बोगद्याजवळच इथं औंढी पवनानगरसाठी एक ब्रिजचं काम चालू आहे. ते ब्रिजचं काम जरा संथ गतीने चालू असून ते लवकरात लवकर लवकर व्हावं असं इथलं काही वाहन चालकांची मागणी आहे. इथून सुमारे 1 ते 1.5 किलोमीटरवरती वळसा घालून वाहन चालकांना यावं जावं लागतं. त्यामुळं 1.5 किलोमीटर अंतर वाढलं असून राज्य सरकारने ताबडतोब ह्या ब्रिजचं काम चालू करावं, म्हणजे जे चालू काम आहे ते जलद गतीने करावं, म्हणजे वाहन चालकांची गैरसोय होणार नाही. गेले 2 वर्ष हे रस्त्याचं काम, ह्या ब्रिजचं काम अपुरं असल्यामुळं वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. ह्या अरुंद बोगद्यावरनं ह्या पुलावरनं वाहनं दोन वाहनं एकाच समोरासमोरून येऊ येत नाही, त्याच्यामुळं काही वाहनांना थांबायला लागतं आणि इथं प्रचंड वाहनाची कोंडी होते. अशा प्रकारचे एकेरी वाहनं फक्त येऊ शकतात, डबल वाहनं येत नसल्यामुळं वाहनांची कोंडी होते, म्हणून ग्रामस्थांनी मागणी केली आहे.